महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टी अत्यंत दैदिप्यमान असं यश संपादन करून सर्वात मोठा पक्ष म्हणून सिद्ध झालेली आहे. महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेनं आदरणीय मोदीजी, अमितभाई शाह आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास दाखवत एकशे बत्तीस जागांचं बहुमत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जनतेनं दिलंय आणि सहयोगी सदस्यांसह एकशे सदोतीस सदस्यांच्या सह भारतीय जनता पार्टी अत्यंत मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची एकमतानं निवड झाली आहे. त्याबद्दल आदरणीय देवेंद्रजींचं सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्याद्वारे मनपूर्वक अभिनंदन करतो. भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करणाऱ्या, महाराष्ट्राला अत्यंत नव्या उंचीवर नेणाऱ्या, दूरदूरशी दूरदर्शी प्रकल्पांचे जनक असलेल्या देवेंद्रजींच्या हातामध्ये पुन्हा महाराष्ट्राची कमान सोपवली जाणार, हे प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी अत्यंत अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आणि गटनेतेपदी जी निवड झाली आणि गटनेतेपदाच्या निवडीच्या बैठकीचं लाईव्ह टेलिकास्ट करायची हिंमत फक्त भारतीय जनता पक्ष दाखवू शकतो. अत्यंत लोकशाहीवादी प्रक्रियेतून भारतीय जनता पक्षाच्या एकशे सदोतीस आमदारांची बैठक केंद्रीय निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये झाली आणि त्यामध्ये जवळपास दहा प्रमुख नेत्यांनी, महाराष्ट्राच्या सर्व भागातून आलेल्या दहा प्रमुख नेत्यांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाचा ठराव आणि अनुमोदन एकमताने केलं. त्याबद्दल पुनश्च त्यांचं अभिनंदन.